का काय उत्तर महाराष्ट्र महाविकास आघाडी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये महाविकास म्हणून तर आपले देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हे दिल्लीत कमी आणि महाराष्ट्रात जास्त कारण हरियाणा जम्मू काश्मीर या निवडणुकाच्या हालचाली त्यानंतर महाराष्ट्र आणि झारखंडच्या निवडणुका होत्या पण हरियाणापेक्षा अधिक गणगणीत पराभव महाराष्ट्रात होणार कारण काँग्रेस काँग्रेसच जिंकते आणि महाराष्ट्रामध्ये सुद्धा नरेंद्र मोदीने किती सभा घ्याव्यात किती फिती, फिती, फिती कापाव्यात किती थापा माराव्यात या राज्याच्या जनतेने ठरवलेलं आहे की थापेबाजी बंद झाली मला तर सारखी भीती वाटते की निवडणूक काळामध्ये हे देशाची राजधानी मुंबईला हलवतात की काय कारण हे दिल्लीत टिकतच नाही आणि देशाच्या प्रधानमंत्र्यांनी कुठे आणि किती वेळा जावं या संदर्भात काय शिष्टाचार पुण्यामध्ये एकाच मेट्रोच सहा वेळा उद्घाटन करत प्रधानमंत्र्यांना तस काय जमत मला माहित नाही आणि प्रधानमंत्री येऊन इतकं खोटं बोलत आहेत महाराष्ट्रात रोज खोटं बोलतात काल त्यांनी अकोल्यामध्ये चिंता व्यक्त केली अंमली पदार्थांच्या बाबतीत की काँग्रेस पक्ष हा अंमली पदार्थांच्या पैशावर नोंद निकाल ठीक आहे काँग्रेस तू उत्तर दिलं पण खरं म्हणजे देशाच्या प्रधानमंत्र्यांनी गुजरातमध्ये जो साडेतीन लाख कोटीचे अंमली पदार्थ आतापर्यंत पकडलेले आहेत मुंद्रा पोर्टवर साडेतीन लाख कोटीचा ड्रग्ज गुजरातमध्ये पकडला त्याच्यावर मोदी बोलत नाहीत आणि हा पोर्ट कोणाचा आहे ते गौतम आलानीचा साडेतीन लाख कोटीचं ड्रग्ज पकडलाय म्हणजे शंभर लाख कोटीचं ड्रग्ज तिथून बाहेर पडले आणि अख्ख्या राज्यात पसरलं हे ड्रग्ज कुठून येत आहे अफगाणिस्तान त्यासाठी मुंद्रा पोर्टचीच का निवड केली उतरण्यासाठी हे ड्रग्स सगळं कोट्यावधी शेकडो लाखो कोटीचं याच्यावर नंतर नरेंद्र मोदींनी बोललं पाहिजे ललित पाटील प्रकरण महाराष्ट्रात घडलेलं आहे या ललित पाटीलला संरक्षण देणारे लोक आणि मिरवणीच्या मंत्रिमंडळामध्ये आहेत त्यांच्यावर नरेंद्र मोदी बोलत नाही काल कोरा देवीच्या कार्यक्रमाला ते गेले तिथे त्यांच्या व्यासपीठावरती सन्मानिय सन्माननीय संजय राठोड होते त्यांच्यावरती एका महिलेच्या संशयास्पद मृत्यूचा आरोप आहे आजच्या आत्महत्या याचा तपास कुणाचं बाकी आहे आणि त्या महिलेच्या घरातसुद्धा जेव्हा मृत्यूनंतर नशेचे पदार्थ सापडले होते आणि तिथे जाणं येणं या मंत्र्यांचं होतं हे तुम्हाला आम्ही पदार्थाची एवढी चिंता आहे पण तुमच्या पायाशी कोण बसलं आहे काल देवीच्या कार्यक्रमात तुमच्या पायाशी हेच लोक बसले होते तिकडे हरियाणामध्ये जन्मठेप झालेला राम रहीम महात्मा त्यांचा भाजपचा राम रहीम त्याला आतापर्यंत बारावेला वेळा पॅरोलवर सोडल्या निवडणुकीच्या निमित्तानं बारावेळा असं आश्रमावर महिलांवरती अत्याचार खून असे प्रकार घडले अंमली पदार्थ सापडले आणि त्या राम रहीमसाठी प्रधानमंत्री मोदी त्याला पॅरोलोर सोडण्यासाठी विशेष प्रयत्न करतात आणि तो राम रहीम भारतीय जनता पक्षाला मतदान करा असं जनतेला आवाहन करतो बाहेर मोदींना हे चालतं का हे जे आहे हे जरा नरेंद्र मोदी देशाचे प्रधानमंत्री त्यांनी आपलं भाषण करण्यापूर्वी थोडासा इतिहास समजून घेतला पाहिजे मला चिंता वाटते मोदींना भाषण कोण लिहून देत मोदींना जी संस्था किंवा ज्या व्यक्ती भाषणं लिहून देत आहेत ते मोदींची बेअबरू करत मोदींची हस्तचत्रा करतात अशी भाषणं लिहून त्या देशाच्या प्रधानमंत्री पदाची अब्रू घालवत आहेत म्हणजे काल काय बोललो आहे त्याचा आज पत्ता नाही आज काय बोललो आहे त्याचा उद्या पत्ता नाही त्यांना अशा प्रकारे भाषणं करून देशाच्या प्रधानमंत्र्यापदाचं अधपतन सुरू असलं जाऊन बघतो काल महाराष्ट्रात पण शेक झाले काल काय म्हणे ठाण्यात म्हटले मी तुमच्यासाठी गोड बातमी घेऊन आलो कुठली गोड बातमी सर मराठी भाषेला विजात बातमीच्या दाखवत यासाठी आम्ही सगळे मी कोणाचे श्रेय नाही हे सगळ्यांचाच प्रयत्न आहे गेले वीस पंचवीस वर्षापासून आम्ही प्रयत्न करतो तुम्ही गोड बातमी घेऊन आलात कारण तुम्ही महाराष्ट्रात निवडणुका हरताय म्हणून तुम्ही गोड बातमी केला लोकसभा निवडणुकीत तुमचा पराभव झाला महाराष्ट्र विधानसभेत तुम्ही हरताय त्याच्यामुळे राज्या राज्यात तुम्ही अशा गोड वाचपाय देत सुद्धा जर तुम्हाला मराठी भाषे संदर्भात निर्णय घ्यायचा होता तर आधी घेता आला असत पण आम्ही स्वागत करतो त्याच्यामुळे नरेंद्र मोदी देशाचे ते प्रधानमंत्री जरी असले तरी प्रधानमंत्री पदाला न शोभणारे अशी वक्तव्य ते करताय चिंताजनक ठाण्याच्या या कार्यक्रमामध्ये काल फडणवीस यांनी शिंदेने असं म्हटलेलं आहे की मवियाच्या बाल हट्ट्यामुळे मेट्रो ट्रेनचं काम बंद पडलं ठाकरेंचा हल्ला बोल केला दोघांचा हल्ला बोलण्याचा काही अर्थ नाही खरं म्हणजे खासगी ते दोघे एकमेकांवर हल्ला बोल करत मेट्रो सोळीत आहे माननीय उद्धव साहेबांनी मेट्रो संदर्भातले काही प्रस्ताव होते कारशेड अरे तर जंगल न तोडता आम्ही जंगल वाचवण्यासाठी ते करत होतो अरे हे मुंबईचं ऑक्सिजन आहे खुपूस आहे इकडे तुम्ही हजारो झाडं तोडली ही झाडं तोडली जाऊ नये यासाठी त्यांचे प्रयत्न होते ना त्याच्यामध्ये मेट्रोला कुठे विरोध होतो शिवसेना कधीही विकासाच्या आड आली नाही संभाजी महाराज होतो नक्की शोधलं पाहिजे छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक शोधण्याची जबाबदारी या देशातल्या अकरा कोटी जनतेवर आहे आणि नरेंद्र मोदींच्या हस्ते त्या समुद्रातल्या स्मारकाचं पूजन झालं होतं भारतीय जनता पक्षानं फार मोठा गाजावाजा केला होता की जगातलं सगळ्यात मोठं स्मारक आम्ही करू वगैरे पण जर आमचे संभाजीराजे छत्रपतीचे स्मारक शोधायला जात असतील तर आमचा त्यांना पाहिजे पण त्यांना विरोध झालेला आहे ते असं म्हणतात आता की दुर्बिणीतून आम्हाला बघावं लागेल आता की कुठे त्यांना विरोध का व्हावा छत्रपतींचे वंशज आहेत ते संभाजीराजांना विरोध करण्याचं कारण नाही खरं म्हणजे त्यांच्याबरोबर उदयनराजे भोसलेने जायला पाहिजे की शिवरायांचे की वंशज या राज्यात आणि राज्याबाहेर आहेत त्या सगळ्यांनी यावं आम्ही त्यांच्या पाठीमागेची महाविकास आघाडीची गाडी स्टेशनला पोहोचलेली आहे असं आहे की गुलाबराव <laughs> पाटील आमदार आहेत मंत्री आहेत त्यांनी त्याची चिंता करू नये पण तुमचा पराभव निश्चित आहे ही त्यांनी फक्त याची चिंता करा गुलाबराव पाटील हे पुन्हा विधानसभेत जाणार नाही आम्ही उमेदवार आयात करू किंवा निर्यात करू पण तुमचा पराभव निश्चित म्हटलं की संजय राऊतांनी शिवसेनेचा पोवाडा केला आणि त्यांचाही पोवाडा होणार आहे त्यांचा पोवाडा पोवाड्याची चेष्टा त्या छत्रपती शिवरायांच्या इतिहासात पोवाड्याला फार महत्व आहे जे शूर असतात त्यांचा संबंध पोवाडाशी जोडला जातो बर हे जे असे लोक आहेत गद्दार बेमान त्यांच्यावरती कधी कोणी पोवाडे रचले नाही गुलाबराव पाटलावरती कधी कोणी पोवाडा रचणार नाही हुकुमशाही विरुद्ध लढले या देशामध्ये महाराष्ट्राच्या स्वाभिमानासाठी लढले त्यांच्या नक्कीच लोक चार ओळी इतिहासात लिहून ठेवतात ते म्हणतायत हा रेडा मान द्यायला तयार आहे त्यांनी तलवार घेऊन यावं हा रेडा मान द्यायला तयार आहे त्यांनी तलवार घेऊन यावं तुम्ही कोणी म्हटलं रेडा आहे आम्ही डुकळं मारत नाही म्हणा जळगाव साहेब जिल्ह्यातल्या ज्या अकरा जागा आहेत त्यापैकी ज्या तुमच्या हक्काच्या पाच जागा आहेत आम्ही लढणारच आहोत आम्ही ज्या जागा लढणारच आहोत कदाचित एका दुसरी जागा आमच्या वाटायला जास्त येऊ शकतो जाहीर नाही करणार आता पण ज्या आमच्या जागा आहेत त्या आम्ही चाळीसगाव चाळीसगाव जळगाव ग्रामीण आणि पालोरा रुंडोली या तिघ जागांवर राष्ट्रवादी शरद परत गटाने पण दावा केलेला आहे हा दावा करण्याचा प्रश्न नाही आहे प्रत्येक प्रत्येक पक्ष असतो तो आपापल्या कार्यकर्त्यांशी चर्चा करतो आपली ताकद त्या जमिनीवर किती आहे त्याचा असेसमेंट करतो आणि त्यानंतर निर्णय घेतो आणि आम्ही एकत्र बसून त्याच्यावरती चर्चा करतो आणि निर्णय घेतो पण काही ठिकाणी परिस्थिती अशी आहे की ज्या ठिकाणी तुमचा दावा आहे तिथं तुमची ताकद आता या घडीला तरी कमी दिसते काही ठिकाणी त्यांची ताकद कमी दिसते बंडखोरी होऊ शकते ते मला असं वाटत नाही कोणाची किती ताकद आहे त्याच्यासाठी कुठला आम्ही तागडी घेऊन बसलेलो नाही तर अजून आमच्याकडे आम्ही एकत्र बसू आणि दोन जिथे जिंकेल त्याच्यासाठी जागा सुटली जाईल सामनामध्ये तुम्ही मला तसं वाटत नाही जयंतराव फारही संयमी आणि समंजस नेते आहे आता जळगाव ग्रामीण तर शिवसेनेचं अनेक वर्ष आम्ही जिंकणारी जागा आहोत तिथे आमचे आमदार जरी गद्दार निर्माण झाले असले तरी जागा आमचीच इकडली जनता वर्ष वर्ष बाळासाहेब ठाकरेंच्या शिवसेनेला मतदान करतो ते काय कुठल्या एखाद्या डुप्लिकेट शिवसेनेला मतदान करणार नाही एक नेत्यांच्या सहकार्यानं महाविकास आघाडीमध्ये आम्ही निवडणुका लढू जळगाव ग्रामीणचा तुम्ही विषय काढला त्या ठिकाणी ठीक आहे तुमची जागा आहे पण आता त्या ठिकाणी शरद पवार गटाचे गुलाबराव देवकर जे माजी मंत्री आहेत ते स्वतः तयारी करतायत इथे इथे निवडणूक मशालीवरच लढली जाय म्हणजे जळगाव ग्रामीण असेल असेल मशाल लढा देईल त्या ठिकाणी असतील ज्या ठिकाणी तुमचा बाले किल्ला होता त्या जागांवर म्हणजे शरद चंद्रजी पवार गटाकडून लक्षात घ्या की आता पवार साहेबांच्या सुद्धा अनेक लोक सोडून गेले नेते सोडून गेले पण खालची जनता शरद पवार साहेबांबरोबर आहे मतदार हा पवार साहेबांनाच मानतो ना तसं शिवसेनेतले काही बेमान लोक सोडून गेले असत तरी मतदार बेमान झाला नाही जनता बेमान झाली नाही ते आमच्या बरोबरच आहे जळगाव मध्ये महायुतीचे आहेत निवडणुका जवळ येत आहेत आणि मीडियाला मोठ्या प्रमाणात पाकिटं त्यांनी सुरू केलेली आहे दिली जात आहे तुम्ही एक संपादक आहात तर तुम्ही काय बोला यावर अडीच वर्षामध्ये महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये खोके संस्कृती आणि पाकी संस्कृती जास्त आमदार खासदार पदाधिकाऱ्यांसाठी खोके आले ही भाषा कधी या राज्यात आली नव्हती आणि नरेंद्र मोदीजी या देशातल्या मीडिया विकत घेण्याची नवीन परंपरा सुरू होती मीडिया संपूर्ण मीडिया म्हणजे कंपन्याच्या कंपन्या मीडियाच्या विकत घ्यायच्या मालकांना विकत घ्यायच्या आणि मग हे खालचे लोक त्याच संस्कृतीला अनुसरून पत्रकारांना जिल्हा प्रतिनिधींना संपादकांना दे इकड देण्याचा प्रयत्न करतात पण महाराष्ट्राला पत्रकारितेची मोठी परंपरा आहे आम्ही जेव्हा सांगतो हा महाराष्ट्र कृत आगरकर चितुणकर बाळासाहेबसिंग दांबेकर आचार्य यात्रे बाळासाहेब ठाकरे अशी एक मोठी परंपरा आहे आणि या राज्यातला पत्रकार या पात्र संस्कृतीमध्ये दबला जाणार नाही याची मला खात्री महाविकास आघाडीचं सरकार येणार आहे मुख्यमंत्री होणार आहे पवार साहेबांनी जर त्या ठिकाणी शिवसेनेचं मुख्यमंत्री करायचं जाहीर केलं आणि संजय राऊतांचं नाव घेतलं तर संजय राऊत मुख्यमंत्री होणार का आम्ही माननीय उद्धव ठाकरे हो या राज्याचं नेतृत्व करावं या भूमिकेत आणि आमच्या सगळ्यांचा संघर्ष त्यासाठी ज्या पद्धतीनं नरेंद्र मोदी अमित शहा यांनी महाराष्ट्रामध्ये रद्द केली विमानांची हाता सूत्र दिली आणि साहेबांसारख्या एका सभ संयमी माणसाला मुख्यमंत्रीपदावर आमच्या काळजामध्ये झालेला भाव आहे तो आम्हाला भूमिका असेल तर आम्हाला उद्धवसाहेबांना का। आमच्या व्यक्तिगत शिवसेना नेताहून शिवसेनेकडून कधी आम्ही त्या त्यादृष्टीनं पाहतो बाळासाहेब ठाकरेंनी जे आम्हाला दिले ते भरपूर आहे बरं का अजून नाही त्याचं तो नीज़ार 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 क्या कहना चाहिए मोदी महाराष्ट्र में सबसे ज्यादा दौरे कर रहे हैं अभी यहाँ के जो डर गए हैं महाराष्ट्र हरने वाले लेकिन मैं तो उनको आह्वान करूँगा कि आप जब तक महाराष्ट्र की विधानसभा का चुनाव नहीं होता है तब तक दिल्ली जो राजधानी है मुंबई में शिफ्ट कर करें आपको बार बार आना जाना पड़ता है दिल्ली मुंबई एक तो दिल्ली में बैठ कर कुछ काम करते नहीं राजधानी घूमते रहते विदेश में इधर उधर तो मुंबई में या पुणे में राजधानी

मालिक उसके हो पहले कितना उतरा तक गया कहां गया पैसा ने चुनाव लढा ये नरेंद्र ने देश कोणू शिवरायांचा माफी मागण्याचा ने त्यांना नेहरू गांधी शिवरायांचा अपमान करणार पुस्तक लिहिलं त्या राहुल गांधींनी आधी माफी मागावी नंतर शिवरायांना बोलावं असं म्हटलं म्हटले नेहरू माफी मागितली त्यांना पंडित नेहरूंनी माफी मागितलेली आहे खरं म्हणजे महाराष्ट्रात जो छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा भ्रष्टाचारामुळे कोसळलेला आहे त्यासाठी भारतीय जनता पक्षानं सरकारचा राजीनामा दिला पाहिजे <laughs>